नमस्कार मंडळी, काल 31 ऑगस्ट रोजी प्रसिद्ध मराठी अभिनेत्री priya marathe हिचं वयाच्या 38व्या वर्षी कर्करोगाने निधन झालं. प्रियाच्या निधनाने मराठी मनोरंजन सृष्टीला मोठा धक्का बसला आहे. प्रियाने अनेक मराठी मालिका, नाटक आणि चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. यासोबतच तिने हिंदीमध्येही आपल्या अभिनयाची झलक दाखवली होती. अभिनेत्रीला स्टार प्रवाहवरील तुझेच मी गीत गात या मालिकेदरम्यान कॅन्सर असल्याचं निदान झालं. त्यानंतर तिने उपचारासाठी मालिकेतनं ब्रेक घेतला. याचा व्हिडिओ स्वतः स्टार प्रवाहाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरनं शेअर करण्यात आला होता. कॅन्सरमधून बरं झाल्यानंतर प्रियाने काही मालिका आणि नाटकामध्येही काम केलं, पण पुन्हा एकदा प्रियाची प्रकृती बिघडली आणि अखेर कॅन्सरशी झुंज देत अभिनेत्रीचं दुर्दैवी निधन झालं. प्रियाला जेव्हा लास्ट स्टेजचा कॅन्सर झाला होता तेव्हा तिने कुठल्याही सहकलाकाराला किंवा मित्राला भेटण्यास मनाई केली होती. मात्र प्रियाच्या निधनाची बातमी कळाल्यानंतर या कलाकाराने मीरा रोड येथील तिच्या निवासस्थानी जाऊन प्रियाला अखेरचा निरोप दिला. या कलाकारांमध्ये अभिजित खांडकेकर, आस्ताद काळे, प्रार्थना बेहेरे, अभिजित केळकर, समिधा गुरु, शाल्मली तोळे, स्वप्नाली पाटील, भक्ती रत्नपारखी, विजू माने, ओमप्रकाश शिंदे, शर्मिला शिंदे हे कलाकार काल प्रियाच्या राहत्या घरी म्हणजे मीरा रोडला गेले होते. priya marathe यांना आपल्या चॅनलकडनं भावपूर्ण श्रद्धांजली.